हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळ सकाळचे 4:45 वाजलेले आहेत. जवळपास मी 4:30ला उठले होते. फ्रेशन अप झाले, केस वगैरे विंचरले आणि आता मध आणि गरम पाणी घेतलेलं आहे विथ लेमन, म्हणजे लिंबू घालून गरम पाणी घेतलेलं आहे. आणि कधी कधी मी सब्जा पण घालत असते, तो सुद्धा मी शेअर करेन. तर 4:45 वाजलेले आहेत, खूप सारा अंधार पडलेला आहे. माझं सगळं शूज वगैरे घालूपर्यंत मला 5 वाजून गेले होते, म्हणजे 5 वाजले होते करेक्ट. शेअरसुद्धा केलेलं आहे मी. तर अंधार बघू शकता किती खूप सारा अंधार होता. रॉकी बसलेला होता बाहेर आणि मी आणि माझी मैत्रीण फिरायला जातो. तर माझ्या मैत्रिणीचं घर थोडंसं लांब आहे, त्यामुळे मला एकटीला तिथंपर्यंत जावं लागतं. कारण आम्ही जिकडे वॉकरला जातो ना तिकडच्या साईडला तिचं घर आहे आणि आम्ही थोडंसं अपोजिट साईडला आहे, त्यामुळे ना मला तिथंपर्यंत एकटीला जावं लागतं. तर मागे पुढे तुम्ही अंधार बघू शकता, खूप सारा अंधार आहे आणि रस्त्यावर कोणीही नाही. तर जवळपास आम्ही 4:45 ते 6:15पर्यंत सव्वा तासामध्ये 5 किलोमीटरचं अंतर जे आहे तर ते कवर करतो. आणि आता मी निघालेले आहे घराकडे, कारण थोडंसं उजडायला लागलं आहे. लोकं सगळी उठण्याआधी पटकन घरी येणं, आम्ही असं करतो, पटकन घरी यायचं. तर चूल वगैरे पेटवून घेतली आणि त्यानंतर पाणी ठेवलं चुलीवर. तर आता मी काय चूक केली बघा इथे, तर <laughs> चुलीवर ना डिचकं ठेवलं आणि त्याच्यामध्ये डायरेक्टली पाईप घेतली बोरची आणि ते चालू केलं. तर खूप छान जाळ लागला होता आणि सगळं पाणी चुली ते ओव्हरफ्लो झाल्यामुळे ते डिचकीतलं पाणी सगळं चुलीच्या आत सांडलं आणि ते जाळ सगळं विझला. परत मला सगळं काढावं लागलं, पुन्हा जाळ लावावा लागला. त्यानंतर न रूममध्ये आले, शूज वगैरे काढले, ते जाग्याला ठेवून दिले. कधी कधी ना मला सुद्धा हे वाटतं की आमच्या घरामध्ये 2 बेड असून कोणीही बेडवर झोपत नाही. तर इथे वेदू खाली झोपलेला आहे बघा आणि मी बेडवर बसलेला आहे ना, तो माझा लग्नातला बेड आहे. त्याला जवळपास 18 वर्ष पूर्ण होणार आहेत आता मेमध्ये. तर लवकरच आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, ते सुद्धा सेलिब्रेट करेन. तर सकाळ सकाळी ना गरम पाणी घेतलं होतं, तुम्ही बघितलं होतं. त्यानंतर ना आणखीन एक ग्लास भरून, म्हणजे जवळपास तो ग्लास जो आहे तर अर्धा लिटरचा आहे, ते पण गरम पाणी घेतलं. त्यानंतर ना पाणी गरम झालं तर आंघोळ वगैरे करून डायरेक्टली मी किचनमध्ये आले होते. तर किचनमध्ये ना आले, पटकन स्वयंपाक बनवून घेतला. स्वयंपाक जो आहे तर तुम्ही अशा पद्धतीने काढून घेते, सगळ्यांची जेवणं वगैरे होत आली तर. आणि ती मोठी भांडी जी असतात ते लगेच घासायला घेते. तर आज ना खूप छान अशी बटाट्याच्या कापण्यांची भाजी बनवलेली होती मी सुकी. मिस्टर जे आहेत तर ते नव्हते जेवण्यासाठी, तर आम्ही तिघंजणच होतो. तर वेदू आला, एकदा पाणी पिऊन गेला आणि दुसऱ्यांदा आला त्यावेळेस जेवायला घेऊन गेलेला आहे बघा. तर मुलांची किती किचनमध्ये आपण असतो त्यावेळेला किती हे असते बघा वर्दळ. तर पटकन सगळं स्वयंपाक जे आहे तर काढून घेतलं, चपात्या वगैरे डब्यामध्ये घालून ठेवल्या, गॅस क्लीन करून घेतला. त्यानंतर ना लगेच किचन ओटासुद्धा मी पुसून घेतला. आणि तुम्ही मागचे माझे व्हिडिओ बघत असाल तर माझं हे रुटीन असं फिक्स आहे बघा. किचन झालं की लगेच मी भांडी पण घासून घेते. तर आता झाले असं की आमच्या इथं सिंकचं जे कनेक्शन आहे नळाचं तर ते बाहेर काढलेलं आहे, त्यामुळे भांडी बाहेर घासावी लागतात. तर भांडी जी आहे तर ती बाहेरून घासून पटकन आणून ठेवली आणि त्यानंतर मग जेवण वगैरे केलं. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता खूप पसारा असा झालेला आहे. तर बघा, आणि झालं असं आमचं हे किचनचं काम जे आहे ते तुम्हाला मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, पूर्ण झालेलं आहे असं कंप्लीट. पण काय झालं, ते फरशीवाल्याने ना ते कलर त्याचा काढला नव्हता भिंतीचा, त्यामुळे ते फरशा ज्या आहेत ना सगळ्या निघून पडल्या आणि इथं फुटल्यात बघा फरशा हे सगळ्या. तर पुन्हा मग त्यांनी खरडून काढलेलं आहे आणि आता 2-3 दिवस पाणी कंटिन्यू मारायचं, त्यानंतर मग ते फरशी येऊन बसून जाणार आहेत. तर शाळेचा आवाज येतो मुलांचा, तर थोडंसं इग्नोर करा. आणि खूप धूळ म्हणजे धूळ पुन्हा झालेली आहे बघा किचनमध्ये. तर आज ना ते ट्रॉलीवाले आले होते, तर त्यांच्याकडून हे कपाटचे डोअर वगैरे बसवून घेतलेलं आहे. आणखीन म्हणजे स्वच्छ करायचं आहे, तसं मी तुम्हाला दाखवते. हे जे आहे ना ते भांड्याच्या कपाटसाठी आहे. तर अशा पद्धतीनं त्याचे दरवाजे आलेले आहेत. तर 3 दरवाजे आलेले आहेत एका कपाटला. तर तुम्ही इथे बघू शकताय, हा एक म्हणजे कपाट पूर्ण अखंडच आहे, पण दरवाजे 3 आलेले आहेत असे. आणि हे कपाटचं फायनल लुक आहे. इथे थोडंसं गॅप आहे, ते पॅक करून घेणार आहेत. तर माझं कामं सगळे आवरून झालेले आहेत, जेवण वगैरे करायचं आहे आणखीन. फक्त तुम्हाला दाखवते धूळ किती आहे ते. तर तुम्ही आता माझं किचनचं काम बघितलंच असेल, तर त्याच्यामुळे एवढी धूळ सगळी पडलेली आहे बघा. ते फक्त आजची धूळ आहे ही, तर हे रोजचं झालेलं आहे माझं. असं महिना झालं, मागचे एक महिना झाला बरोबर ही धूळ काढण्यात आणि पुसण्यातच माझा दिवस जात आहे. तर भिंतीवर सुद्धा खूप सारी धूळ बसली होती आणि टीव्हीला रिचार्ज केलेला नव्हता, कारण आता वेदूची एक्झाम जी आहे तर ती चालू आहे 10वीची. तर ते मुलं नसले ना मी मोबाईल कनेक्ट करते आणि टीव्हीला सिरियल म्हणजे जुन्या ज्या सिरियल आहेत ना तर त्या बघते. तर कितनी मोहब्बत हे सिरियल बघत होते अर्जुन आणि आरोहीचं, खूप छान सिरियल आहे. तुम्ही बघितलात का मला कमेंटमध्ये सांगा. आणि त्यानंतर ना पटकन सगळं झाडझटक करून घेतली, सगळं सामान जे आहे तर जागच्या जागेला ठेवून घेतलं. आणि तो टेबल जो आहे TV table, तर तो सुद्धा क्लीन करून घेतला. त्याच्यावरची धूळ जी आहे तर तीसुद्धा झटकून घेतली आणि टेबल जे आहे तर ते पुसून घेतला. पण इथं ना माझ्याकडून आणखीन एक चूक झाली बघा. माणूस चुकीतून शिकतो हे म्हणतात ते काही खोटं नाही. काय झालं तर मी सगळं पूर्ण पहिला रूमची झाडू मारून मगच हा टेबल पुसून घ्यायला पाहिजे होता. तर मी पहिला टेबलच पुसला आणि त्यानंतर मग झाडू मारायला घेतला. तर त्याची धूळ आणखीन परत त्या टेबलवर आणि सगळीकडं बसलेली आहे. तर ते सुद्धा तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेनच. तर हे आत्ता तुम्ही इथे बघू शकता, मी एवढी मेहनत करून पूर्ण क्लीन करून घेतलं आणि झालं पूर्ण चुकीचंच. तर पूर्ण किचन खिडकी सॉरी हॉलची खिडकी वगैरे सगळं पुसून म्हणजे झाडून घेतलं सगळी धूळ. त्यानंतरनं सगळा पसारा आवरून घेतला. आणि हे माझं ट्रंक दिसून आहे पेटी, तर कामगार योजनेची आहे बघा. याच्यामध्ये माझे जे ब्लाऊज स्टिचेसचे आहेत ना, म्हणजे शिवण्यासाठी आलेले, ते धुळीमुळे त्याच्यामध्ये घालून ठेवलेले आहेत मी. आणि खूप सारे धूळ आहे बघा, तुम्ही इथे बघू शकता व्हिडिओमध्ये. तर एवढी सारी धूळ जी आहे ना ती रोज काढणं आणि पुसणं ह्याच्यातच माझा दिवस चाललेला आहे. त्यामुळे ब्लाऊज शिवणं आणि बाकीची कामं, व्हिडिओ वगैरे बनवणं हे सुद्धा स्किप झालेलं आहे थोडं थोडं. त्यानंतर लगेच मी स्विच बोर्ड वगैरे पण पुसून घेतले, कारण हे जे आहेत ना आपले हात कसेही लागलेले असतात बघा ह्या स्विच बोर्डला, आणि ते सारखं सारखं पुसणं आपल्या लक्षात येत नाही. तर मी लगेच पुसून घेतलं. त्यानंतर बेड पण पुसून घेतला. त्यानंतर बेडजवळचं जे स्विच बॉक्स आहे तर ते सुद्धा पुसून घेतलं. तर हे दिवस दिवस असेच चाललेले आहेत माझे. तर चला लवकरच माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत आणि तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर इकडची खिडकीवरची धूळ झटकून घेतली, त्यानंतर पुसून घेतली बघा ते. आणि हे कपाटसुद्धा म्हणजे पुसून घेतलेला टेबल. तर बघू शकता तुम्ही मगाशी किती धुरळा होता आणि आता हा जो झाडू मारलेला धुरळा आहे ना, तुम्ही ते बघू शकता धूळ, तर ती पुन्हा टीव्हीवर वगैरे जाऊन बसली. आणि मला नंतर वाटलं की मी पहिला झाडू मारून मग का झटक म्हणजे पुसलून घेतलं नाही असं वाटायला लागलं. तर जाऊ दे मरू दे तिकडं म्हटलं एकदाचं आणि झाडून पुसून घेतली सगळी परशी. तर चला म्हटलं, माणूस जो आहे तर तो चुका करूनच शिकत असतो. तर मला ना सगळं आवरून झाल्यानंतर ना मेहंदीचा कोन सापडला. त्यानंतर ना मी मेहंदी काढायला घेतली हातावर. तुम्ही बघू शकता एकदम सिम्पल अशी मेहंदी काढली आणि लगेच 5 मिनिटांनी धुवून पण टाकली. तर खूप छान कलर आलेला आहे ते बघू शकता फक्त 5च मिनिटात, कारण मला ब्लाऊज जो आहे तर तो स्टिच करायचा होता. पण ऊन इतकं पडलेलं ना मला कंटाळा आला आणि ते सोडून दिलं मी. आणि नंतर ना आमच्या इकडची जत्रा जी आहे तर ती चालू झालेली आहे. तर तिचं ना संध्याकाळी आम्ही अचानक म्हणजे प्लॅनिंग नव्हतं जायचं पण गेलेलो यात्रेमध्ये. तर खूप मोठी यात्रा भरते, वर्षातून 5 दिवस असते आणि होळीच्या आदल्या दिवशी असते. तर जवळपास 5 ते 6 दिवशी ही जत्रा असते. बघू शकताय खूप सारी स्टॉल आलेले होते, दुकानं म्हणजे बांगड्या वगैरे सगळ्या बऱ्याच काही गोष्टी आलेल्या होत्या. तर चला दाखवते मी पुढे तुम्हाला.
तर आता आम्ही बसले मोठ्या पाळण्यामध्ये आणि इकडे बघू शकताय खूप सारी जत्रा भरलेली आहे, पाळणं वगैरे आलेले आहेत, झोपाळे. आणि आम्ही बसलोय आकाश पाळण्यामध्ये. शौर्य पण आहे इकडे, दोघंच आहे आम्ही या कंपाऊंडमध्ये, या याच्यामध्ये. तर खूप मोठी जत्रा भरलेली आहे बघा ही आमच्या इथली. बघू शकताय. तर आता आलोय आम्ही सगळ्यात वर हायेस्ट पॉईंटला, इकडे बघू शकताय. आणि खालचं दाखवते तुम्हाला मेन म्हणजे.
भरपूर असे स्टॉल आलेले आहेत जत्रेमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि आत्ता मी बसलेले आहे मोठ्या पाळण्यामध्ये, म्हणजे आकाश पाळणा म्हणतात त्याला. तर टॉप फ्लोअरला होतो आम्ही आणि खालची माणसं बघू शकता किती लहान दिसत आहेत. मला तर एका स्पॉटला भीतीसुद्धा वाटलेली याच्यामध्ये बसताना. आणि दुकानं बघू शकता इतकी मोठी जत्रा भरलेली की काही विचारायचं कामच नाही. शॉपिंग करायला पैसे पाहिजेत फक्त, बाकी काही नको. तर चला असो, आजचा व्हिडिओ जो आहे ते इथे सेंड करते. आवडतं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन दिसते त्याला क्लिक करा. पुन्हा भेटू असाच एका छान छान नवीन ब्लॉगसोबत.